मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तलाठी भरती तलाठी भरती दोन हजार पंचवीस ची आपण तयारी सुरू केलेली आहे. बेसिक बॅच आहे ही, शून्यापासून सुरुवात करणारी बॅच आहे. आधीच सांगतोय मी, ही काही फास्ट ट्रॅक बॅच नाहीये की परीक्षा जवळ आली, दोन महिने बाकी आहे किंवा जाहिरात आली नंतर आपली फास्ट ट्रॅक बॅच सुरू होईल. पण सध्या ज्यांना पूर्ण बेसिक पासून तयारी करायची आहे, ज्यांच्या मनात आहे की यस मला तलाठी करायची आहे, तलाठी बनायचंय मला, एक चांगलं पद आहे, त्यांनी आता ही बॅच जॉईन करा. पुढचे तीन चार पाच महिने फुल टू याच्यात अभ्यास होणार आहे. जाहिरात कधी येऊ, परीक्षा कधी येऊ, आम्हाला त्याचीच घेणदेण नाहीये. ज्यांना रिलॅक्समध्ये पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी ही बॅच आहे. आता काही जण म्हणतायत बुक लिस्ट, आम्हाला बुक्स कोणते घ्यायचे ते सांगा. बघा, बुक लिस्ट, स्ट्रॅटेजी लेक्चर्स सगळे तुम्हाला स्ट्रॅटेजी लेक्चर्समध्ये फ्रीमध्ये आहे. त्या ठिकाणी ॲपमध्ये बॅचमध्ये जाऊन तुम्ही कंटेंटमध्ये बघू शकतात. त्यामधले काही बुक्स तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकतात. मी सांगितले तेच बुक्स घ्यावे असंही काही नाहीये. मला जे बरे वाटले ते मी सांगितलेले आहेत. Abhyas Katta ॲप आहे, हा नंबर आहे. तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला टेस्ट पेपर भेटणार आहे, full paper, topic wise paper. आता गणित बुद्धिमत्तेची सुद्धा आपण टेस्ट तुम्हाला अवेलेबल केले आहे, नोट्स अवेलेबल केले आहे, त्या ॲपवर तुम्हाला भेटतील. या नंबरला सुद्धा बरंच तुम्हाला मटेरियल आपण व्हॉट्सअपला देणार आहोत, तुम्ही इथे रिसिप्ट पाठवू शकता. आज आपला मराठी बघायचं आहे आणि हा मराठीचा पेपर आहे ना, हा टेस्ट पेपर याला मी म्हटलोय, पण हा पेपर आहे दोन हजार पंचवीस मध्ये झालेला टीसीएसचा. आयसीडीएस आणि महिला बालविकास समाज कल्याणचे जे पेपर झाले त्यामधला हा एक पेपर आहे. शंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. बघा, टीसीएसने विचारलेले हे सगळे प्रश्न, माझ्या मनाची काहीच नाही. हे तलाठी भरतीला आलेले नाहीये, पण तलाठीला असे प्रश्न येऊ शकतात. तर तलाठी येणार आहे टीसीएस. मर्द, वैरी, क्षम, हेवा, विरुद्धार्थी. आपण हा शब्द वापरतो एक जनरल, एखाद्याला म्हणजे ज्याच्यामध्ये काही डेअरिंग नाहीये, हिंमत नाहीये, त्याला म्हणतो अरे काय शंड झालास का, काय शंडासारखी वागतोस, म्हणजे नामर्दासारखी वागतोस. शंड म्हणजे नामर्द, विरुद्धार्थी शब्द मर्द आहे. बघा, मर्द हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे खालील पर्यायातून अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य तुम्हाला ओळखायचंय. अकर्मक कर्तरी प्रयोग. लोक मला नेहमीच आंबे देतात. कारखानदारांनी कामगारांची गाऱ्हाणी ऐकावीत. सर्वजण उठून जाऊ लागले. आईने मुलीस जेवू घातले. एकतर कर्तरी असलं पाहिजे, पण त्यामध्ये कर्म नसलं पाहिजे. कर्तरीला कर्तरी जेव्हा करतात ना तुम्ही, तेव्हा कर्त्याला प्रत्यय नसला पाहिजे. कर्तरी करायचंय ना, कर्त्याला प्रत्यय नसावा, पहिली गोष्ट. लोक मला नेहमीच आंबे देतात, आंबे देणारे लोक, पण काय देतात? आंबे देत आहेत. कर्म आहे, कर्म आहे म्हणजे सकर्मक आहे. कारखानदारांनी कामगारांची गाऱ्हाणी ऐकावीत. कारखानदारनी कामगारांची म्हणजे इथे कर्तरी नाहीच आहे. भावी प्रयोगाचं उदाहरण आहे. आईने मुली जेवू घातले, आईने कर्त्याला प्रत्यय आहे, मुलीस कर कर्माला प्रत्यय आहे. पुन्हा एकदा भावे, सर्वजण उठून जाऊ लागले. कोण? सर्वजण. सर्वजण मध्ये प्रत्यय नाहीये. बघा, सर्वजण हे करताय, त्या वाक्यात कर्म नाहीच आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये आणि वाक्यात कर्म नसेल तर तो अकर्म कर्तरी प्रयोग. बघा व्यवस्थितपणे तुम्हाला एक प्रश्न समजावून सांगितला, एक एक प्रश्न म्हणजे दोन दोन मार्क्स पक्के करणार आहे आणि प्रयोगावर पक्का आहे. तुम्ही TCS आता बघा काही विद्यार्थ्यांची आता टी I T ची तयारी चालू आहे, काही जण उद्या लेखापालचा पेपर देते, काही दिवसात पेपर आहे लेखापालचा, मनपाचे पेपर येतील, मनपाची आता नवी मुंबईची जाहिरात निघाली आहे, वनरक्षक आहे, ग्रामसेवक, सगळ्या परीक्षांना हे कामाचं आहे. बरेच विद्यार्थी अनेक परीक्षा एका वेळेस देत असतात, त्यामुळे तलाठीचा अभ्यास वेगळा आहे, मनपाचा वेगळा आहे, याचा वेगळा आहे, त्याचा वेगळा आहे. मराठी मराठी आहे, इंग्रजी इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता गणित बुद्धिमत्ता आहे. कुठेही जा, कोणताही कोणी घेऊ द्या पेपर, प्रयोगाचे प्रकार तेच आहे, ते बदलत नाही. TCS मध्ये चार प्रकार आणि मग आयबीपीएस मध्ये तीन प्रकार अजिबात नाही. हा ऑप्शन इकडे चार असतील TCS मध्ये, आयबीपीएस मध्ये पाच असेल, एवढंच काय. पुढे वाक्यांचे संयुक्त वाक्य, दोन वाक्यांचे संयुक्त वाक्य ओळखा. बघा शिक्षकांनी विद्यार्थी मोजून पाहिले ते पंधराच होते, संयुक्त करा. संयुक्तमध्ये दोन्ही वाक्य मुख्य असले पाहिजे. मिश्रमध्ये एक मुख्य आणि एक गौण असतं, इथे दोन्ही मिश्र असतं, मुख्य असले पाहिजे. शिक्षकांनी विद्यार्थी मोजले ते पंधरा होते, शिक्षकांनी विद्यार्थी मोजले तेव्हा ते पंधरा होते. इथे फक्त ते बघा, तेव्हा ते. शिक्षकांनी विद्यार्थी मोजले पण ते पंधराच होते, शिक्षकांनी पंधरा विद्यार्थी मोजले, बघा इथे तर नाहीचे आणि इथे तर नाहीचे, संयुक्त नाहीचे. इथे जेव्हा तेव्हा जेव्हा येतं ना, जेव्हा तेव्हा संकेत आहे, अट आहे, नाही येत, हे मिश्रामध्ये जात. हे जे पण परंतु आहे, न्यूनत्व बोधक सविनय परी, ते जे सविनय आहे, ते जे नय आहे ते पण आहे, न्यूनत्व दर्शक कमी आहे, पंधराच होते म्हणजे त्यांना जास्त अपेक्षित आहे, त्यांना जास्त अपेक्षित आहे, पण जो आहे न्यूनत्व दर्शवतोय आणि आमचं संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे. पुढे जातो प्रश्न, पुढील पैकी मिश्र वाक्य कोणतं? तू येथे गेला होता, तू जेथे गेला होतास तेथेच तो सुद्धा गेला आहे, जेथे तेथे. सायंकाळी मी बागेत जातो आणि मित्रांबरोबर गप्पा मारतो. खूप अभ्यास केल्यामुळे प्रश्नाला हे प्रभाला उज्ज्वल यश मिळाले केल्यामुळे. पाऊस पडला व हवेत गारवा आला. तुम्हाला विचारलंय मिश्र वाक्य. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा हे केवळ वाक्य, हे केवळ वाक्य. राहिला विषय आणि आणि वचा, व म्हणजे संयुक्त वाक्य, सरळ समुच्चय बोधक वाक्य, हा विषय कट झाला. मिश्र वाक्य हाय बघा, सॉरी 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 सॉरी, हे जे जेथे तेथे का इथे इथे गेम होणार आहे, या आणि वाला सुद्धा मिश्र वाक्य. गडबड गोंधळ घोटाळा चालणार नाही, उत्तर एक आलं पाहिजे. जेथे तेथे मिश्र वाक्याचं उदाहरण आहे. पुढे जातो.
कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करा. आणि मुख्य सेविका, मुख्य सेविकेचं जे मराठी आहे ना त्याच्यासाठी सुद्धा हे लेक्चर फार महत्वाचं असणार आहे. वाक्य रूपांतर म्हटलंय, किती सुंदर आहे ही सुवर्णमूर्ती. ते जेव्हा किती सुंदर म्हणतो ना तेव्हा उद्गारार्थी आहे, पण त्याचं करायचं विधान. आता जेव्हा विधान करायचं आहे ना तेव्हा ते किती काढावं लागेल. पहिलं ते काढा, पहिलं ते काढा, ते किती आहे ना, किती किती काढा पहिले. ही सुवर्णमूर्ती खूप सुंदर आहे, सुवर्णमूर्ती किती सुंदर आहे, जिथे जिथे किती आहे ते किती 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 काढून टाका, पहिलं काढा ते, कारण की ते आहे ना ते विधानार्थी करत नाही. ही सुवर्णमूर्ती खूप सुंदर आहे. दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. कळतंय का मी जे शिकवतोय ते कळतंय का? बघा, मी तुमचं तलाठीचं अशी काही तयारी करून घेतोय महाराष्ट्रामध्ये ना, तुम्हाला एवढ्या सोप्या भाषेमध्ये एवढ्या लेटेस्ट पॅटर्नने TCS पॅटर्नने कोणी शिकवत नाहीये. इतकं कंटिन्यू मी डेली तलाठीचे दोन रेकॉर्डेड सेशन तुमच्या बॅचमध्ये अपलोड करतोय आणि किमान एक लाईव्ह घेतोय. हा, आपल्या लाईव्हमध्ये असं आहे की आपण दोन चार परीक्षांचं मिळून लाईव्ह घेतो. जे कॉमन सब्जेक्ट आहे जी के हा सगळ्यांसाठी एकच आहे, जेवढे जेवढे कॉमन जी केचं आहे ते सगळं आपण एक घेतो, पण तुमच्यासाठी तुमच्या पुरतं झालं बस झालं ना. हा, मला माझ्या कामाचं भेटतंय. मग तलाठीचं मराठी एखादा लेखा कोशागारवाला बघत असेल तर तुमचा काही फरक पडत नाही, किंवा एखादा मुख्य सेविकेचं मराठीवाला बघत असेल तर काही फरक पडत नाही, आपलं काम होतंय बस, संपला विषय. ओके, पुढील शब्दांचा योग्य शब्दसंग्रह निवडा. जागल्या म्हणजे काय, ती रात्र जागून गावाचं रक्षण करणारा, रात्री चोरी करणारा, युद्ध करणारा, घुबड जागल्या हा शब्द आणखी कुठेतरी आलाय बरं. रात्री जागून गावाचं रक्षण करणारा याला आपण जागल्या म्हणतो. काही जणांना उचले आठवलं वाटत असेल. उचले एक कादंबरी कोणाची सांगा, विचारली विचारली आहे. नाव मोठं पण कर्तृत्व कमी प्रतीचं, म्हणीचा अर्थ नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे. थेंबे थेंबे तळे साचे नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा, पय दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा न करत्याचा वार शनिवार, प्रत्येक म्हणीला अर्थ आहे. थेंबे थेंबे तळे साचे सध्या तुम्ही ते करताय. एकदम दोन महिने अभ्यास केला आणि तलाठी झाला असं कोणी नाही. आत्ताच सांगतो मी. आणि कोणते स्वप्न बघूही नका. जाहिरात आली की मी लय उड्या मारेल, लय तीर मारेल, काही तीर मारत नाही कोणी, प्रेशरमध्ये दबून जातं. आतापासून व्यवस्थित अभ्यास करून ठेवा, इतर परीक्षा नाही कामाला येईल. हे थेंबे थेंबे तळे साचवण्याचं काम आपण करतोय. पय दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा नाही म्हणजे आहे कुठे शोधतोय कुठे. न करताचा वार शनिवार काही जण नाही, उद्या उद्या उद्यापासून करणारे मी तलाठीची तयारी. न करत्याचा वार शनिवार उद्या येतच नाही. नाव सोनूबाई, नावात सोनूबाई म्हणजे सोनाची, पण हातात कथलाचा वाळा आहे कथिले. सोन्याचे भाव माहिती ना कुठे चालले. हा, तर ते आता हे जरा जास्तच या म्हणीला महत्व येणार आहे. पुढे तुम्हाला आहे ना उतार्यावर प्रश्न येतात आणि उतारे TCS उतारे म्हणजे ना तुमच्यासाठी ना फ्री आहे, फ्री फ्री माहिती ना, I P L चालू आहे, बघतायत, मला नाही बघायला वेळ भेटला यंदा, माफी असावी, मी क्रिकेटचा किडा आहे, पण आपण आपल्या ध्येयासाठी जर पेटलेलो असेल ना तर यार क्रिकेटही विसरून जातो माणूस, की मला आता कळालं, नाहीतर मी क्रिकेटच्या मॅचेस बघ स्टेडियममध्ये जाऊन बघायचो, ते आता हायलाईट बघायला वेळ भेटाना. तुमच्यातले काही जण जर खरोखर तलाठीची तयारी एवढी चांगली करत असाल स्पर्धा परीक्षेची तर क्रिकेट सुद्धा वेळ विसरले असतील, आणि ते विसरले तुम्ही असाल तर समजा आपण योग्य ट्रॅकवर आहोत. नाहीतर जर तुम्ही म्हणाल नाही नाही मला I P एलची मॅच पाहिल्याशिवाय झोप नाही येत, झोपला, तुला झोपायचं जे दोन वर्ष तुझी पोस्ट निघत नाही, लक्षात ठेवा. उतार्यावरचे प्रश्न बघा, उतारे कसे असतात, तुम्हाला आधी उतारा वाचायचा आहे. प्रश्न उत्तर किती सोपे असतात सांगतो तुम्हाला, हे पाचवी सहावी सातवीचे असतात आपलं तसंच आहे. सकू आजी परवा वारली ही गोष्ट कदाचित सांगण्या इतपत महत्वाची नसेल, कारण आपण कितीतरी मृत्यू रोज अनुभवत असतो, पण मग सकू आजी मरण पावली याला विशेष महत्व काय असा प्रश्न कोणी विचार उपस्थित करू शकेल, याबाबत मला काही म्हणायचे नाही. तरी सकू आजीचा मृत्यू मला खोलवर जखम करून गेला. आपलं असं काही हरवलं असं मला आजही वाटतंय. माझ्या जगण्यातलं एक शुभ्र निरस काही संपलं अशी एक पोकळी वाटते. कोण सकू आजी, माझी कोण लागत होती ती, कोणीच नाही ना माझ्या जातीची ना पातीची, पण तरीही ती माझ्या जवळची होती, रक्ताच्या माणसा इतकीच. सकू आजीचं वय वर्ष नव्वद, हातात काठी, वाकून कमान झालेलं शरीर, चेहरा सुरकुत्यांनी भरलेला. सकू आजी गल्लीतून जाताना कोणी सहज म्हटलं आजी कुठं चाललीस, तर लगेच उत्तर यायचं, कुठं जातोय बाबा, म्हातारा माणूस, हाडं गेली वड्याला, बघा माझ्या मड्याला. म्हातारी काय बोलते हे सगळ्यांना समजायचं असं नाही, पण प्रत्येक जण तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. म्हातारी प्रत्येकाशी बोलते. मला सकू आजी नेहमीच एक कविता वाटते, ती कवितेत बोलते, कवितेत जगते, तिचे इतकं प्रचंड भाषिक ज्ञान मला कोणाकडेच दिसलं नाही. किती भारी उतार आहे ना, असं डबल उतारा बघावा लागला नाही पाहिजे असं मला वाटतं. भाषेविषयक ज्ञान, त्यासाठी तुम्ही काय शब्द वापराल बघा, प्रवास ज्ञान, राजकीय ज्ञान, भाषिक ज्ञान, वैज्ञानिक, किती सोपं आहे ना. त्या उतार्यामधूनच एक शब्द निवडला आणि तुम्हाला विचारलं. आता भाषाविषयक जर ज्ञान असेल तर त्याला आम्ही भाषिकच म्हणणार ना, पुन्हा उतार्याकडे बघायची गरज नाही. मला सकू आजी नेहमीच एक कविता वाटते, कारण काय, ती कविता करते, ती कवितेत बोलते, कवितेत जगते. ती म्हातारी झाली होती, त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या. शेवटचं वाक्य या प्याऱ्यामधलं, या उतार्यामधलं शेवटचं वाक्य तुम्हाला उत्तर देत होतं, ते म्हणजे ती कवितेत बोलते, कवितेत जगते. सकू आजीचा मृत्यू लेखकाला काय करून गेला? वरवर जखम, खोलवर जखम, थोडीशी जखम, खूप मोठी जखम. आपण सहज वापरतो हा शब्द आपल्या बोलण्यामध्ये. खोलवर जखम होते आपल्या मनामध्ये, खोलवर जखम या ठिकाणी लक्षात ठेवायचं. हे पुढे जातो. विप्रचा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द बघा, विप्र. विप्र म्हणजे काय? बारका, ब्राह्मण, तात, लहान, विप्र. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विप्र म्हणजे, विप्र म्हणजे द्विज. द्विज म्हणजे काय?
द्विज म्हणजे ब्राह्मण. बघा, विप्र, ब्राह्मण, द्विज. पुढे जातोय आपण. भावकर्तरी प्रयोगाचं वाक्य ओळखा म्हटलंय. आकाशने फुले दिली, त्याने तिला समजवावे. तू घरी जायचे होतेस, तिखट खाल्ल्यामुळे मला फार जळजळते. भावकर्तरी प्रयोगाचं वाक्य कोणतं आहे? बघा, भावकर्तरी. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय मी बघा, आकाशने फुले दिली, आकाशने, बघा कर्तरीचा अंश इथे येतोय का? नाही येते. ने प्रत्यय लागला, कर्तरी येणार नाही. ज्याने पुन्हा ने प्रत्यय लागला. तिखट खाल्ल्यामुळे मला फार जळजळते. इथे कधीही सांगतो तुम्हाला, कर्तरी असेल आणि असं काही जोडून असेल ना भाव कर्तरी वगैरे, तर वाक्याची सुरुवात आहे का तूने करायची होते. सोपा भांडा आहे. बारा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर नको चुकायला असं माझं म्हणणं आहे. ओके, नाही कर्तू कर्मणी जर असेल, कर्तू कर्तू पहिलं कर्तू असेल ना तर तूने सुरुवात होते, पहिलं कर्तू असेल. आता हे भावकर्तरी जे आहे याचं टेक्निक वेगळे. मळमळते, सांजावले, उजाडले, ओके, गडगडते, जळजळते, मळमळते, काय काय होतंय ना हे सगळं फक्त क्रियापद बघायचं या ठिकाणी, आधीच काहीच बघायचं नाही. जेव्हा भावकर्तरी प्रयोग विचारल्या जाईल, हा पण आधी जर करतो कर्म असं करतो करतो काही आलं, सुरुवातीला करतो आलं ना तर मग तू येतो. फसवण्यासाठी थोडंसं तुम्हाला आधी मी केलं होतं तसं, पण फसत जाऊ नका, तुम्ही हुशार विद्यार्थी आहात, अभ्यास करा, अभ्यास करून ठेवा, फायदा होईल. तलाठी बनायचंय, कच्च्या गुरुचे चेले चालणार नाही तलाठीला, पक्का गुरु आहे, चेले ही पक्की असली पाहिजे. पुढील वाक्यात कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्य बदल करा आणि लेक्चरला लाईक करत चला, थोडं मोठ्या मनाचं बना रे. लाईक फ्रीमध्ये असतं, युट्यूबला बघत असाल तर शेअर करत चला, थोडंसं मन हलकं होतं आपलं, अरे आपण काहीतरी करतोय, हा आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला. मित्र हुशार तुमच्या पुढे नाही जाणार तुम्ही मित्रांना शेअर केल्याने, तुमची कॉम्पिटिशन वाढेल, तुम्हाला जरा मोटिवेट व्हाल तुम्ही स्वतः. अंगणात दिवे लावावेत, आज्ञार्थी करा. दिवे लावले का? दिवे लावशील का? दिवे लावावेत, दिवे लाव. आज्ञा देतोय मी. हे दोन तर प्रश्न आहे, तेरा नंबर मध्ये दोन तर प्रश्न आहे. कट लावावेत नाही, वाविवे नाही, दिवे लाव म्हणजे लाव, आज्ञा आहे, पाळावी लागेल, ऑर्डर आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, लक्षात ठेवायचंय. पुढे जातो. समानार्थी शब्द विपुलचा. विपुल, भरपूर, खूप, रगड, पुष्कळ, विपुल. विपुल तसं नावही आहे, मुलाचं नाव सुद्धा ठेवलं जातं. चौदा नंबरचा प्रश्न आहे. विपुल म्हणजे काय? भरपूर, खूप, रगड, पुष्कळ, अजून बरंच आहे माझ्याकडे याच्यासाठी शब्द, पण हे चारही आहे.
आज कसं पुष्कळ अभ्यास झाला, आज कसं रगड जेवण झालं, हा खूप भरपूर तुम्हाला माहिती आहे. मी एकही पत्र तुम्हाला अलीकडे लिहिलं नाही. या वाक्यातील विधेय विस्तार कोणता ते ओळखा. विधेय विस्तार म्हटलंय. अलीकडे पत्र मी तुम्हाला, पहिला मुद्दा उद्देश म्हणजे काय, कर्ता. विधेय म्हणजे काय, क्रियापद. आता विधेय विस्तार म्हणजे क्रियापदाचा विस्तार. आता इथे जर बघितलं तुम्ही, लिहिले नाही हे क्रियापद आहे, लिहिले नाही हे क्रियापद आहे, मग हे क्रियापदाचा विस्तार कोणता? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रियापदाचा विस्तार अलीकडे, काय अलीकडे हा क्रियापदाचा विस्तार आहे, लक्षात ठेवावा लागेल. मी पुढे जातोय. खालील पर्यायातून अशुद्ध शब्द ओळखा म्हटलंय. अशुद्ध, तीर्थ स्वरूप, छळवणूक, छळवणूक, तिखट, टिपूर, टिपूर चांदण. सोळा नंबरचा प्रश्न बघितलं बरोबर आहे ना? खटका उडाला पाहिजे, खटका उडणं माहिती. सोळा नंबर लाईट ट्यूब उडणं नाही, खटका उडणं आणि ट्यूब उडण्यामध्ये फरक आहे. ट्यूब उडाली तर मग पुन्हा बसवणं अवघड आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे. तीर्थ स्वरूप बरोबर आहे, तिखट बरोबर आहे, टिपूर बरोबर आहे, छळवणूक मध्ये ना हे लगेच कळतं तुम्हाला ना, बाणाचं पाहिजे, नळाने नाही जमणार, बाणच मारावा लागेल. हम्म पुढे डोळे पांढरे होणं म्हणजे काय? वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. डोळे पांढरे होणे, डोळ्यात खुपणे, डोळ्यांना वेदना होणे, समाधान वाटणे, अतिशय भीती वाटणे, डोळे पांढरे होणे. वाक्प्रचार आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डोळे पांढरे होणे म्हणजे अतिशय भीती वाटणे. बघा, अतिशय भीती वाटणे, डोळे पांढरे होणे. ओके, तो डबल झाला. पुढे पुन्हा एक उतारा आहे, पण हा उतारा मी नाही सोडवणार, हा तुम्ही सोडवायचा आहे. तुम्हाला टेस्ट क्रमांक अकरा तलाठीच्या दोन हजार पंचवीसचे जे पीडीएफ्स आहेत त्याच्यात मी ही टेस्ट देतो आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ही टेस्ट सोडवायची आहे. म्हणजे हा उतारा वाचायचा आहे आणि त्याच्यावरची प्रश्नाची उत्तर द्यायची. मी काहीच वाचत नाही, काहीच नाही, तुमच्यासाठी सगळं नवीन असलं पाहिजे. तुम्हाला तो दाखवलाच नाही मी. तीनच प्रश्न एका उतार्यावर पण सोडवावे लागतील तुम्हाला. Abhyas katta ॲप आहे. तुम्हाला तलाठी भरतीची ही बॅच आपण चालू केली आहे. दुसऱ्या ज्या टी आय टीच्या बॅचेससाठी काही विद्यार्थी आहेत ते टी आय टीची बॅच जॉईन करू शकतात. फास्ट ट्रॅक मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, लेखापालची बॅच आहे, ग्रामसेवकची आहे, वनरक्षकची आहे. सगळ्या बॅचेस abhyas katta ॲपवर अवेलेबल आहे. ओके, चला, हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, चला शेअर करा. तलाठीचं मी सगळं घेणार आहे, बेसिक टू ॲडव्हान्स, काही सोडणार नाही, ए टू झेड सगळं घेणार आहे या बॅचमध्ये. थांबूया, धन्यवाद.